रेडिओ मनतरंगचे मोठ्या थाटामाटात भागीरथी महिला संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा अरुंधती महाडिक यांच्या हस्ते उद्घाटन. कोल्हापूर जिल्ह्यातील पहिले ग्रामीण रेडिओ स्टेशन गारगोटीमध्ये सुरू. मनवेल बारदेस्कर एज्युकेशन सोसायटी, गारगोटी, तालुका भुदरगड या संस्थेस कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील पहिले रेडिओ स्टेशन मंजूर झाले असून भाजपा नेते देवराजदादा बारदेस्कर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून अगदी थाटामाटात भागीरथी महिला संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा अरुंधती महाडिक यांच्या शुभ हस्ते रेडिओ मनतरंग स्टेशनचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बारदेस्कर कुटुंबीय व परिसरातील प्रमुख मान्यवर, संस्थेतील कर्मचारी तसेच आमंत्रित लोक मोठ्या संख्येने उपस्थित होती. या रेडिओच्या माध्यमातून ग्रामीण शैली, पारंपरिक लोकजीवन, भुदरगडचा इतिहास, शैक्षणिक, आरोग्य, सामाजिक व राजकीय या सगळ्याच गोष्टींची जगाला ओळख होणार आहे. सध्या रेडिओ मनतरंग हे 88.4 या फ्रिक्वेन्सीवर तसेच मोबाईल ॲपवर उपलब्ध करण्यात आले आहे. त्यामुळे सर्वत्र भुदरगडचा आवाज घुमणार आहे. तसेच परिसरातील कलेला एक नवे व्यासपीठ उपलब्ध झाले आहे. Live Maharashtra 9, Bhudargad.